पोरग एवढंच होतं. आमच्या दोघांचं बोलणं ऐकलं, ते पळत पळत आमच्याकडे आलं. ते म्हणले, महाराज तुमच्या महाराजाला लघवीला न्यायचं, मी नेऊ का? म्हणलं बरं झालं बा. म्हणलं जा घेऊन. तो आमच्या वारकऱ्याला लघवीला घेऊन गेला. पण कुठं गेला माहितीये का? सरपण रचलेलं होतं आणि त्याला गांधीची पोळी होती. आमचा वारकरी तिकडे नेला. वारकरी अलीकडच लघवीला बसला, पण हे पोरग इतकं बिलिंदर. ते म्हणला, बाबा मागून रस्ता आहे, वाहन जाते ते ते पुढं सरकून बसा. आमचा वारकरी असा पोळीच्या अवसानात घेतला गांधीच्या, आणि त्या पोराला गोट्या खेळायचं हिंदान होतं. त्याने असा सुपारी एवढा खडा घेतला आणि आमचे वारकरी लघवी करीत होते ना, त्यांच्या खांद्यावरून बरोबर गांधीच्या पोळीला मारला. आता गांधीची पोळी म्हणजे का वारकऱ्याची दिंडी आहे का? बरं त्या गांधीला का ट्रेनिंग दिलेली आहे का इथं चावावे? जिथं जागा दिसन तिथं गांधीने आमचा वारकरी तडा तडा तोडला. माझ्या पोत येऊस तर तोंडाचं टरबूज, नाकपुड्या बंद, डोळे बंद, सुजलं ते. माझ्या गाडीतली पिशवी काढली, म्हणला महाराज तुमचं कीर्तन गाव मपला मी चाल चाल. ते वारकरी जायला निघले होते. बिलिंदर मोरग पळत पळत आलं आणि आमच्या वारकऱ्याला म्हणते, बाबा जपून जा, परत कवा येतात? ते म्हणला मी तर यायचो नाही, पण माझ्या नातवाला सांगणार या गावाच्या शिवातून सुद्धा जाऊ नका. संस्कार दिले पाहिजेत. अहो परमार्थ करणारी माणसं उलट वडिलाला भूषण वाटलं पाहिजे, भूषण वाटलं पाहिजे महाराज. एक लक्षामध्ये घ्या. म्हणून ती गवळण तुकोबारायांना म्हणते, मी जर घरी गेले आणि सासूला सांगू लागले की मी भगवंताची भक्ती करत होते म्हणून मला उशीर झाला, तर ती काय करील, घरची कुटी खातील. मग तुकोबाराय म्हणले, तुला आता घरी गेल्याशिवाय पर्याय नाही, तुला घरी तर जावं लागेल, आणि मला तर भगवंताच्या चरणावरचं चित्त हटत नाही, आता मी काय करू? तुकोबाराय तुम्ही मला सांगा. त्यावेळेला तुकोबाराय म्हणले, असं कर, ही तू पाण्याने भरलेला माठ, साडी तुझी सगळी अशी घेऊन घरी जा, घरकाम कर, आणि ज्यावेळेला देवाची तुला आठवण येईल, तू कधी कृष्णाला पाहिलं? ती म्हणली रोज पाहते. मग तू असं कर, घरामध्ये निवांत बस आणि जे कृष्णाचं रूप आहे ना ते घरामध्ये बसून परत परत आठव, जगाचा मालक तुझ्याकडे येईल. शेवटच्या चरणामध्ये
तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही,
तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही,
तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही.
तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही.
तुका आ तुका म्हणे निवांत राही, पहिले पायी परतोनी.
तुका म्हणे निवांत राही, पहिले पाय परतो.
आ तुका म्हणे निवांत राही, पहिले पायी परतोनी.
तुका म्हणे निवांत राही, पहिले पायी परतो.
पहिले पायी परतोनी. आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
ही गवळण म्हणते, तुकोबारायांनी तिला सल्ला दिला, तू असं कर, घरी जा, निवांत बस. परमार्थ लोकांतामध्ये होत नसतो बरं का. युद्ध जरी लोकांतामध्ये झाले तर युद्धाचा इतिहास मात्र एकांतामध्ये लिहिला जातो. एकांतामध्ये कधी परमार्थ आहे. एकटं राहायचं शिका, कधी कधी निवांत बसा. फक्त बसताना चिंतने.
काळ सारा काळ सारा चिंतने,
एकांतवासी गंगा स्नाने, एकांतवासी गंगा स्नाने.
महादेवाच्या पूजने,
महादेवाच्या पूजने.
प्रदक्षिणा तुळशीचा.
युक्त.